मंडळी, प्रधानमंत्री किसान सन्मान निधी या योजनेबद्दल अर्जदारांना अनेक शंका असतात आणि त्याचीच उत्तरं त्यांना मिळावी म्हणून आजचा हा व्हिडिओ बनवलेला आहे. तर फार वेळ न घालवता आता सुरू करूया आजचा व्हिडिओ. पहिला प्रश्न आहे, प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजना नेमकी आहे काय, म्हणजे या योजनेचं नेमकं स्वरूप काय आहे? तर ही योजना फक्त शेतकरी बांधवांसाठी आहे ज्यांच्या नावावर जमीन आहे जी लागवड करण्यायोग्य आहे, थोडक्यात शेतकी जमीन आहे. अशा शेतकरी बांधवांना सरकारकडून काहीतरी आर्थिक मदत होईल या दृष्टिकोनातून ही योजना सुरू करण्यात आलेली आहे. त्यामुळं इथं महत्त्वाचा मुद्दा हा आहे की ज्या शेतकरी बांधवांकडे स्वतःच्या नावावर जमीन आहे आणि ती जमीन लागवड करण्यायोग्य आहे अशाच शेतकरी बांधवांना या योजनेसाठी अर्ज करता येईल. थोडक्यात तुम्ही घर बांधण्यासाठी जमीन घेतली असेल किंवा इतर व्यावसायिक दृष्टिकोनातून जमीन खरेदी केली असेल तर तुम्ही या योजनेत अर्ज करू शकत नाही. दुसरा प्रश्न आहे, या योजनेअंतर्गत किती जमीन असली म्हणजे शेतकरी बांधव अर्ज करण्यासाठी पात्र ठरतात? तर या योजनेत सध्या तरी असा कुठलाही नियम नाहीये. जेव्हा ही योजना सुरू झाली होती तेव्हा असा नियम होता की 2 हेक्टर पर्यंत जमीन असलेल्या शेतकरी बांधवांनाच या योजनेचा लाभ घेता येईल. पण नंतर सरकारने ही अट सुद्धा काढून टाकली. त्यामुळे आता तुमची जमीन किती आहे याच्यावर पात्रता ठरत नाही, तर तुम्ही कितीही जमीन असले तरी या योजनेसाठी अर्ज करू शकता. मात्र या योजनेचा एवढा एकच पात्रता निकष नाहीये, तर इतरही अनेक पात्रता निकष आहेत, ते आपल्या व्हिडिओमध्ये आपण पुढे बघणारच आहोत. त्यामुळे व्हिडिओ नीट बघा म्हणजे तुम्हाला तुमच्या प्रश्नांची उत्तरं नक्की मिळतील. आता या योजनेचा नेमका फायदा काय, तर या योजनेतील लाभार्थ्यांना दर 4 महिन्यांनी 2000 रुपये म्हणजे वार्षिक 6000 रुपये सरकारकडून मिळतात. याचा अजून एक वैशिष्ट्य असं की हा निधी थेट लाभार्थ्यांच्या बँक खात्यात जमा होतो. या योजनेसाठी पात्र कोण आहे हे आपण बघितलं. आता बघूया अपात्र कोण आहे. सर्वप्रथम कुठल्याही प्रकारची संस्था जिच्या नावे शेतकी जमीन आहे ती अपात्र ठरते, कारण ही योजना कुठल्याही संस्थेसाठी नाही तर शेतकऱ्यांसाठी आहे. तसंच संविधानिक पदावर असलेल्या माजी किंवा विद्यमान पदाधिकारी म्हणजे राष्ट्रपती, उपराष्ट्रपती, पंतप्रधान, सरन्यायाधीश इत्यादी लोक या योजनेसाठी अपात्र ठरतात. त्यानंतर माजी किंवा विद्यमान खासदार, आमदार, मंत्री, राज्यमंत्री, महापौर किंवा जिल्हा पंचायतीचे अध्यक्ष इत्यादी सुद्धा यातून वगळले गेले आहेत. सर्व प्रकारचे सरकारी कर्मचारी, स्थानिक स्वराज्य संस्थांचे नियमित कर्मचारी इत्यादी सुद्धा यातून वगळण्यात आले आहेत. मात्र सरकारी नोकरीत असलेले चतुर्थ श्रेणी कर्मचारी किंवा सहाय्यक कर्मचारी या योजनेसाठी अर्ज करू शकतात. त्यानंतर सर्व सेवानिवृत्त व्यक्ती ज्यांचं पेन्शन महिन्याला 10,000 किंवा त्यापेक्षा जास्त आहे त्यांना सुद्धा या योजनेतून वगळण्यात आलेलं आहे. मात्र यात सुद्धा चतुर्थ श्रेणी कर्मचारी किंवा सहाय्यक कर्मचारी जे सेवानिवृत्त आहेत ते या योजनेसाठी अर्ज करू शकतात, जरी त्यांचं पेन्शन 10,000 किंवा त्यापेक्षा जास्त असू शकेल.
त्यानंतर सर्व करदाते ज्यांनी मागील वर्षात प्राप्तिकर भरला आहे अशा व्यक्तींना सुद्धा या योजनेतून वगळण्यात आलेला आहे. आणि सर्वात शेवटी डॉक्टर, इंजिनियर, वकील, चार्टर्ड अकाउंटंट आणि वास्तुविशारद यांसारखे व्यावसायिक सुद्धा या योजनेतून वगळण्यात आलेले आहेत. थोडक्यात सांगायचं म्हणजे या योजनेत फक्त अशाच व्यक्ती पात्र ठरतात ज्यांना त्याची खरोखरच गरज आहे. आता जर एखाद्या व्यक्तीने चुकीची माहिती देऊन या योजनेचा फायदा घेतला तर काय होईल? तर त्या बाबतीत संबंधित व्यक्तीकडून मिळालेल्या पैशाची वसुली तर केली जाईलच आणि कायद्यानुसार इतर दंडात्मक कारवाई सुद्धा त्या व्यक्तीवर करण्यात येईल. इथं अजून एक प्रश्न विचारला जातो की या योजनेत लाभार्थी होण्यासाठी कट ऑफ डेट काय आहे? हा प्रश्न आपल्या चॅनलच्या एका प्रेक्षकांनी सुद्धा विचारला होता. तर ही कट ऑफ डेट आहे 1 फेब्रुवारी 2019. इथं कट ऑफ डेट म्हणजे 1 फेब्रुवारी 2019 या तारखेपर्यंत ज्यांच्या नावावर जमीन असेल किंवा झाली असेल तेच या योजनेत सहभागी होऊ शकतात. याला एक अपवाद असा आहे की एखाद्या जमिनीची मालकी दुसऱ्याच्या नावाने होणार असेल, मात्र जमिनीच्या मालकाचा त्या दरम्यान मृत्यू झाला आणि त्यामुळे जमिनीचं हस्तांतरण नवीन व्यक्तीच्या नावे 1 फेब्रुवारी 2019 नंतर झालं तरच जमिनीचा नवीन मालक या योजनेसाठी पात्र ठरू शकतो. मात्र त्यासाठी तो इतर पात्रता निकषांमध्ये सुद्धा बसावा लागतो. पुढचा प्रश्न आहे, जर शेतकी जमीन नावावर असलेली व्यक्ती प्राप्तिकर भरत असेल तर ती व्यक्ती या योजनेसाठी पात्र ठरेल का? तर अशी कुठलीही व्यक्ती ज्यांच्या नावावर शेतकी जमीन आहे पण त्यांच्या कुटुंबातील व्यक्ती कुठलीही व्यक्ती प्राप्तिकर भरत असेल तर त्यांचं कुटुंब या योजनेसाठी पात्र ठरत नाही. आता इथं पात्र कुटुंबांची जी व्याख्या दिलेली आहे त्यानुसार ज्या कुटुंबात पती, पत्नी आणि अल्पवयीन मुलं आहेत, म्हणजे ज्यांचं वय 18 वर्षापेक्षा कमी आहे अशी मुलं आहेत, अशा कुटुंबांना हा निधी दिला जाऊ शकतो. पुढचा प्रश्न आहे की जर एखादी व्यक्ती दुसऱ्या शेतकऱ्याची जमीन कसत असेल तर ती व्यक्ती या योजनेसाठी पात्र ठरेल का? तसंच जर जमीन संबंधित व्यक्तीच्या वडिलांच्या, आजोबांच्या किंवा पणजोबांच्या नावावर असेल तर ती व्यक्ती या योजनेसाठी पात्र ठरेल का? तर अशी व्यक्ती या योजनेसाठी पात्र ठरत नाही, कारण या योजनेची प्रमुख अटच ही आहे की जमीन अर्जदाराच्या नावावर असावी लागते. पुढचा प्रश्न आहे, या योजनेसाठी काय काय प्रकारची माहिती देणं अनिवार्य आहे? इथं तुमची प्राथमिक माहिती म्हणजे तुमचं नाव, वय इत्यादी द्यावं लागतं. तसंच या योजनेत नोंदणी करण्यासाठी आपल्याला सातबाराचा उतारा किंवा 8अ चा उतारा, बँकेचं पासबुक, आधार कार्ड आणि आधार कार्डशी जोडला गेलेला मोबाईल नंबर हा अतिशय महत्त्वाची गोष्ट आहे, कारण आपला मोबाईल नंबर आपल्या आधार कार्डशी जोडला गेलेला असला पाहिजे, कारण त्याशिवाय नोंदणी होणार नाही. यात अजून एक गोष्ट म्हणजे आपलं बँक अकाउंट सुद्धा आहे, त्यात सुद्धा आपला आधार नंबर जोडला गेलेला असला पाहिजे, कारण अशाच बँक अकाउंटवर पैसे जमा होणार आहेत.
आता तुम्ही या योजनेसाठी अर्ज केला पण तुमचं नाव योजनेत समाविष्ट झालं आहे हे तुम्हाला कसं कळेल? तर त्यासाठी तुम्ही ग्रामपंचायत कार्यालयात जाऊन चौकशी करू शकता किंवा तुम्ही जो मोबाईल नंबर दिला असेल त्यावर SMS द्वारे तुम्हाला हे कळवलं जाऊ शकतं. मात्र त्यासाठी संबंधित मोबाईल नंबरसाठी SMS सुविधा चालू असावी लागते, कारण अनेक जण फक्त कॉलिंगचीच सुविधा मोबाईलवर चालू ठेवतात. त्यामुळे या योजनेच्या अपडेट्ससाठी तुम्ही तुमच्या मोबाईल नंबरवर SMS सुविधा चालू ठेवा. त्यानंतर अजून एक पर्याय म्हणजे तुम्ही जवळच्या CS सेंटरवर जाऊन सुद्धा ही माहिती मिळवू शकता. पुढचा प्रश्न आहे, एका शेतकरी कुटुंबाच्या नावे अनेक ठिकाणी जमिनी असतील, म्हणजे वेगवेगळ्या जिल्ह्यात असतील, तालुक्यात असतील, वेगवेगळ्या गावात असतील, तर प्रत्येक जमिनीवर वेगवेगळे 6,000 रुपये मिळतील का? तर नाही, या बाबतीत कुठल्याही एकाच जमिनीसाठी अर्ज करून तुम्हाला लाभ घेता येईल. तसंच सामायिक जमीन असेल तर, म्हणजे एक शेतजमीन अनेक कुटुंबांच्या नावावर असेल तर प्रत्येक कुटुंबाला याचा वेगळा फायदा मिळेल का? तर हो, या बाबतीत प्रत्येक कुटुंबाला या योजनेत 6,000 रुपये मिळतात, मात्र त्यासाठी इतर पात्रता निकषात संबंधित कुटुंब पात्र ठरावी लागतात. त्यानंतर जर जमीन शहराजवळ असेल किंवा शहरामध्ये असेल तर जमीनधारक व्यक्ती योजनेसाठी पात्र ठरेल का? तर नक्कीच पात्र ठरेल, कारण जमीन कुठं आहे यामुळे काही फरक पडत नाही. जमिनीच्या बाबतीत दोन मुख्य पात्रता निकष आहेत, ते म्हणजे जमीन अर्जदाराच्या नावावर असावी आणि ती शेत जमीन असावी आणि अर्जदार ही व्यक्ती किंवा कुटुंब असावं, कुठलीही संस्था नसावी. अजून एक प्रश्न म्हणजे शेतकी जमीन शेतीशिवाय कुठल्याही कामासाठी वापरत असेल तर अर्ज करता येईल का? तर अशा बाबतीत अर्ज करता येणार नाही, कारण ही योजना फक्त ज्या जमिनीवर शेती केली जाते अशाच जमिनींसाठी आहे. आपल्या अजून एका प्रेक्षकांनी प्रश्न विचारला होता की मुंबईमधील सफेद रेशन कार्ड आहे आणि गावी जमीन आहे तर या योजनेसाठी पात्र आहे का? तर नक्कीच आहे, कारण इथं पांढऱ्या रेशनिंग कार्डधारकांना अर्ज करता येणार नाही असं कुठेही दिलेलं नाही. मात्र जर तुम्ही प्राप्तिकर भरत असाल किंवा सरकारी नोकरीत असाल तर मात्र तुम्ही पात्र ठरणार नाही. आणि जमीन तुमच्या नावावर हवी, तसंच शेतकी जमीन हवी, म्हणजे जिथं शेती केली जाते तरच तुम्ही पात्र ठराल. अजून दोघांनी विचारलं आहे की अर्ज करून बरेच दिवस झाले पण अजून काही रिप्लाय आला नाही. या बाबतीत आधी तुम्हाला बघावं लागेल की तुम्ही पात्रता निकषात बसता का? पात्रता निकषात बसत असाल तर तुम्ही आवश्यक ती सर्व कागदपत्र दिली आहेत का हे एकदा तपासून बघा. तुमचा नोंदणीच्या वेळी दिलेला मोबाईल नंबर आधार आणि बँक खात्याशी जोडला आहे का हे बघा आणि तो मोबाईल नंबर चालू आहे का हे सुद्धा बघा. त्यावर SMS सुविधा चालू आहे का हे सुद्धा बघा. या सर्व गोष्टी व्यवस्थित असतील तर मग जवळच्या CS सेंटरवर जाऊन एकदा अर्ज पुढे न जाण्याचं कारण तपासून बघा, कारण कधी कधी छोटीशी चूक होते त्यामुळे सुद्धा अर्ज प्रलंबित राहू शकतो. तर मंडळी, हे होते प्रधानमंत्री किसान सन्मान निधी या योजनेबद्दल अर्जदारांना पडणारे प्रश्न आणि त्यांची काही उत्तरं. याशिवाय तुम्हाला काही प्रश्न असतील तर कृपया कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. व्हिडिओ आवडला तर लाईक आणि शेअर करा आणि चॅनेल सबस्क्राईब केला नसेल तर लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन सुद्धा प्रेस करा, म्हणजे आम्ही असेच नवनवीन व्हिडिओ काढत असतो ते आपल्यापर्यंत सर्वप्रथम पोहोचतील. धन्यवाद.